नमस्कार, मी नीता लबडे, तहसीलदार भुसावळ. आज आपल्याकडे आपण जी शालेय विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी दाखले त्यांना वेळेत आणि शाळेतूनच उपलब्ध व्हावे यासाठी मोहीम आपल्या तालुक्यामध्ये राबवतो आहे. आणि त्यासाठी मी सांगू इच्छिते की आपल्या तालुक्यामध्ये आठवी ते बारावीपर्यंत शिक्षण घेणारे साधारणतः बावीस हजार नऊशे एक्क्याण्णव विद्यार्थी यावर्षी शिक्षा शिक्षण घेत आहेत. त्यामुळे त्यांना दाखल्याची गरज पडणारच आहे. उत्पन्नाचा दाखला असो, रहिवास असो, डोमिसाईल असो किंवा नॅशनॅलिटी, कास्ट सर्टिफिकेट, हे सर्व दाखले त्यांना वेळेत उपलब्ध होण्यासाठी आपण ही मोहीम घेतो आहे. साधारणतः आपल्याकडे एकतीस शाळा आणि कॉलेजेस आहेत, त्यामध्ये एक इंजिनिअरिंग कॉलेजसुद्धा आहे. त्यांना सुद्धा दरवर्षी उत्पन्नाचे दाखले लागतात आणि त्यात त्याचं वाटप केलं जातं. परंतु माझ्या असं निदर्शनास आलं आहे की ई महासेवा केंद्रामध्ये ते पॅरेंट्स किंवा विद्यार्थी जातात, तिथे दाखला दा करण्यासाठी अप्लिकेशन करतात, त्यामध्ये डॉक्युमेंट्स पूर्ण नसतात. डॉक्युमेंट्स पूर्ण नसल्यामुळे ते त्रुटीमध्ये आमच्याकडून परत जातं आणि पुन्हा मग ते डॉक्युमेंट्स पूर्ण करून मग त्या पॅरेंट्सची जी धावपळ होते ना ती थांबवण्यासाठी आणि कुठेतरी विद्यार्थ्यांना या गोष्टीचा त्रास होऊ नये, जो मानसिक आणि शारीरिक त्रास होतो आणि त्याच पद्धतीनं आर्थिक सुद्धा त्रास होतो, तो त्रास टाळण्यासाठी माझा हा उपक्रम मी घेते आहे. यात मला माननीय जिल्हाधिकारी आयुष प्रसाद सर यांचं सुद्धा मार्गदर्शन लाभलेलं आहे. माननीय एस डी ओ सर सुद्धा माझ्यासोबत आहेत आणि आम्ही हा उपक्रम प्राधान्याने घेऊन हा राबवतो. तर याचं रूपरेषा अशी राहील की आम्ही याआधीच मी शुक्रवारी सर्व एच एम जे आहे, मुख्याध्यापक आणि जे प्राध्यापक आहेत त्यांची मीटिंग घेतलेली आहे आणि ती मीटिंग घेऊन मी त्यांना या मोहिमेबद्दल सूचना दिलेली आहे. शिक्षण अधिकारी जे आहे, शिक्षण अधिकारी यांच्याशी माझा संपर्क झालेला आहे, त्यांना मी याबाबत सूचना दिलेली आहे. तर सर्व एच एम त्या दिवशी मीटिंगला जॉईन झालेले होते. जरी दहावी बारावीच्या परीक्षा सुरू आहेत तरी सुद्धा ते जॉईन झाले आणि त्यांना सुद्धा हा उपक्रम आवडला. मागच्या वर्षी सुद्धा मी हा उपक्रम काही प्रमाणात राबवला, परंतु पॅरेंट्सला ते कळलं नाही किंवा शिक्षकांनी सुद्धा त्याची पूर्ण तसदी घेतली नाही. परंतु यावर्षी मला तो पूर्णतः राबवायचा आहे. त्यासाठी मला पॅरेंट्सचं सहकार्य लागेल, विद्यार्थ्यांचं सहकार्य लागेल, सर्व मुख्याध्यापक आणि प्राचार्य यांचं सुद्धा मला सहकार्य लागेल. यासाठी मी एच एम यांना सांगितलं की या गोष्टीसाठी आपल्या शाळेतील एक शिक्षक आपण नेमणूक करावा की जो विद्यार्थ्यांचे जे पालकांचे ग्रुप आहेत, व्हॉट्सअप ग्रुप आहेत, त्यावर त्यांना सांगेल की आपल्या मुलाचं जर सर्टिफिकेट तुम्हाला काढायचं आहे तर तुम्ही त्यासाठी असं असं करा.
आणि त्यानंतर मग ते काय करतील, शिक्षक त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतील आणि शिक्षकांनी त्यांना सेतू ई महा सेवा केंद्र जे आहे त्यांची सुद्धा मी मीटिंग घेतली गुरुवारी, त्यांना सुद्धा हा विषय सांगितलेला आहे आणि त्यांना हे पण सांगितलं की शासकीय फी जी आहे पस्तीस रुपये पन्नास रुपये जी फी आहे त्या फीजमध्येच आपल्याला हे करायचं आहे, कुठेही नागरिकांना त्रास होणार नाही, विद्यार्थ्यांना त्रास होणार नाही, याबद्दल सुद्धा मी त्यांना दक्षता घ्यायला सांगितलेलं आहे. तर त्यांनी त्याचा होकार मला दिलेला आहे आणि एच एमला सांगितलं आहे आपण शिक्षक नेमा आणि त्या शिक्षकाला ती जबाबदारी द्या की ते पॅरेंट्सशी कॉन्टॅक्ट करतील आणि आपल्या मुलाचा दाखला काढायचा असेल तर प्रकरण माझ्याकडे सबमिट करा, या पद्धतीने ते सांगतील. आणि जे डॉक्युमेंट लागणार आहेत ते ई महासेवा केंद्राचे लोक आहेत ते प्रत्येक शाळेमध्ये आजपासून चालले आहेत आणि तिथे ते पॉम्पलेट जो आहे त्या डॉक्युमेंटला कुठला चेकलिस्ट ती तिथे देणार आहे आणि ती चेकलिस्ट झाल्यानंतर मग ते शिक्षक ती चेकलिस्ट पॅरेंट्सपर्यंत पोहोचवतील आणि आपल्या मुलाचा दाखला काढायचा असेल तर माझ्याशी संपर्क करा आणि आम्ही परस्पर तहसीलच्या माध्यमातून आपल्याला काढून देतो, या पद्धतीनं ते नियोजन राहील.
हं.
आणि माझ्या कार्यालयातून त्यासाठी मी नायब तहसीलदार, एक अव्वल कारकून, एक ज्युनियर क्लर्क, एक कोतवाल याची नियुक्ती केलेली आहे. त्याचा ते रोज फॉलोअप घेतील आणि रोजच्या रोज आम्ही थंब करून ते दाखले काढून देऊ. हा उपक्रम आपण त्या पिरियडमध्ये एक मार्चपासून सुरू होईल आणि सध्या तर आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलेलो आहे.
मॅम, हे राज्यामधला पहिला उपक्रम आहे का फक्त जळगाव जिल्हा मर्यादित आहे, काय कसं असतं?
हा तर तसं शासन आपल्या दारी आपल्याकडे होतं, आधी सुद्धा राबवला गेलेला आहे, त्याच पद्धतीचं आहे, परंतु ई महासेवा केंद्र आहेत त्यासाठी ती विद्या लोकांना त्रास होऊ नये म्हणून त्यांनी तिथेच एखाद्या ई महासेवा केंद्रावर जावं आपल्या एरियातल्या आणि तिथून ऑनलाईन आमच्याकडे येईल आणि नंतर ऑनलाईन तिथेच प्राप्त होईल आणि त्यांनी त्यांना द्यावं.
हं. हं.
परंतु काय होत होतं ना, त्यात लोकांचे प्रचंड हेडसांड होते आहे, कालावधी फार मोठा लागतो आहे, त्यांना कुठले डॉक्युमेंट्स द्यावे हे कळत नाही आणि वेळेत जी सेवा मिळायला पाहिजे ती मिळत नाही. त्यामुळे आपण हा उपक्रम घेतला आहे की विद्यार्थी म्हणजे शाळेशी संबंधित, तर एच एम जर त्यामध्ये इंटरेस्ट घेतील, शिक्षक जर त्यामध्ये इंटरेस्ट घेतील तर हा उपक्रम अतिशय सोपा होईल आणि ही एक पद्धत इथे भुसावळ तालुक्यामध्ये लागेल.
हं.
त्यामुळे हा माझा एक मानस आहे की विद्यार्थ्यांसाठी हे काम आपण करायला पाहिजे.
आणि हे अ, जे डॉक्युमेंट आहे त्यांचे ते किती दिवसामध्ये त्यांना प्राप्त होतील ते?
साधारणतः त्याचा कालावधी जो आहे, उत्पन्नाचा दाखला हा सात दिवसात मिळायला पाहिजे आणि कास्ट सर्टिफिकेट, डोमिसाईल जो आहे तो पंधरा दिवसात मिळायला पाहिजे.
हं.
काही जे आहे ते एकवीस दिवस कालावधी आहे. परंतु माझा असं हे आहे उपक्रम आहे हा की मी रोज थंब लावते, त्यामुळे म्हणजे तीन दिवसाच्या आत हा दाखला त्या विद्यार्थ्यापर्यंत जायला पाहिजे, हा माझा यातून मानस आहे.
हं.
तरी मी आवाहन करते की सर्व पालक, विद्यार्थी आणि सर्व जे एच एम आहेत त्यांनी हा उपक्रम अतिशय इनिशिएटिव्ह घ्यावा. अतिशय चांगलं काम करण्याची संधी आपल्याला मिळत आहे. पालकांनी शाळेशी संपर्क साधून या संधीचा लाभ घ्यावा आणि आम्हाला उपकृत करावे. धन्यवाद.